नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नद्या आणि त्यांच्याशी संबंधित असलेले काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती तसेच इतर सरकारी परीक्षाकरता उपयोगी पडतील. पहिला प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी नदी आहे. पुढचा प्रश्न पहा, कृष्णा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? तर पहा, कृष्णा नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे होतो. पुढचा प्रश्न आपला, गोदावरी नदीला महाराष्ट्रात कोणत्या नावाने ओळखले जाते? तर गोदावरी नदीला दक्षिण गंगा या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, तापी नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? तर तापी नदीचा उगम हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, भीमा नदी कोणत्या मोठ्या नदीची उपनदी आहे? तर भीमा नदी ही कृष्णा या नदीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न पहा, नर्मदा नदी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर नर्मदा नदी महाराष्ट्राच्या सीमेवरून जाते, पण थेट राज्यातून वाहत नाही. पहा, पुढचा प्रश्न आहे आपला, मुळा मुठा नदी कोणत्या शहरात वाहते? तर मुळा मुठा नदी ही पुणे या शहरामधून वाहते. पुढचा प्रश्न पहा, वैनगंगा नदी कुठून उगम पावते? तर वैनगंगा नदी ही मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वत यामधून उगम पावते. पुढचा प्रश्न पहा, गोदावरी नदीवर बांधलेला प्रमुख धरण कोणते आहे? तर पहा, गोदावरी नदीवर जायकवाडी धरण हे बांधलेले आहे. उल्हास नदी कोणत्या समुद्राला मिळते? तर पहा, उल्हास नदी ही अरबी समुद्राला मिळते. पुढचा प्रश्न आहे, प्रवरा नदी कोणत्या मोठ्या नदीला मिळते? तर प्रवरा नदी ही गोदावरी नदीला मिळते. पहा, पुढचा प्रश्न पहा, वर्धा आणि वैनगंगा नद्यांच्या संगमावरून कोणती नदी तयार होते? तर वर्धा आणि वैनगंगा यांच्या नदीच्या संगमावरून प्राणहिता ही नदी तयार होते. पहा, कायमस्वरूपी नदी कोणती आहे? म्हणजे कायमस्वरूपी नदी कोणत्या नदीला म्हणतात? तर कायमस्वरूपी नदी ही नर्मदा नदी आहे. कोणती नदी आहे? नर्मदा. पुढचा प्रश्न पाहू, कृष्णा नदी कोणत्या समुद्राला मिळते? तर कृष्णा नदी ही बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. पुढचा प्रश्न पहा, कोयना नदीवर कोणते प्रसिद्ध धरण आहे? तर कोयना नदीवर कोयना धरण आहे. कोणते धरण आहे? कोयना. लक्षात ठेवण्यासाठी पण इझी आहे. पहा, पुढचा प्रश्न पाहूया, पैनगंगा नदी कोणत्या मोठ्या नदीला मिळते? तर पैनगंगा ही नदी वैनगंगा नदीला मिळते. काय आहे? पैनगंगा ही नदी कोणत्या नदीला मिळते? तर ती वैनगंगा नदीला मिळते. पहा, पुढचा प्रश्न पाहूयात, तापी नदी कोठे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते? तर तापी नदी ही बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही, तर ती अरबी समुद्रात मिळते. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत? तर महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या तिवरे, शास्त्री, वष्टिनी, सावित्री आणि उल्हास नदी. पुढचा प्रश्न पहा, गोदावरी नदी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर गोदावरी नदी महाराष्ट्रात नाशिक, औरंगाबाद, जालना आणि परभणी, हिंगोली आणि नांदेड या. पुढचा प्रश्न पाहूया, कायमस्वरूपी व अस्थायी नद्यांमधील फरक कोणता? तर पहा, कायमस्वरूपी नद्या हे ज्या असतात तर ह्या वर्षभर वाहतात. काय करतात ह्या नद्या? वर्षभर वाहतात. उदाहरणार्थ गोदावरी. तर अस्थायी नद्या ज्या असतात त्या फक्त पावसाळ्यात वाहतात, ज्या की अनेक छोट्या छोट्या ज्या पण नद्या असतात त्या पावसाळ्यातच वाहतात. पुढचा प्रश्न पाहूया, भीमा नदी कोणत्या राज्यात मिळते? तर भीमा नदी कर्नाटक राज्यात मिळते. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या नद्यांना त्रिवेणी संगम आहे? तर महाराष्ट्रातील गोदावरी, भीमा आणि कृष्णा नदी हा त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगममध्ये कोणत्या नद्या आहेत? तर गोदावरी, भीमा आणि कृष्णा. पुढचा प्रश्न पहा, भीमा नदी कोणत्या शहराच्या जवळून वाहते? तर भीमा नदी ही पुणे आणि सोलापूर या दोन्ही शहराच्या जवळून वाहते. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील सर्वात लहान नदी कोणती आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात लहान नदी ही वाशिष्ठी आहे. तर महाराष्ट्रातली सर्वात लहान नदी कोणती? वाशिष्ठी. पहा, पुढचा प्रश्न पाहू, कुंडलिका नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर कुंडलिका नदी ही रायगड या जिल्ह्यातून वाहते. पुढचा प्रश्न पहा, पंचगंगा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर पंचगंगा नदीचा उगम हा कोल्हापूर या जिल्ह्यात होतो. पुढचा प्रश्न पाहू, पैनगंगा नदी कोणत्या नदीस मिळते? तर पैनगंगा नदी ही गोदावरी नदीत जाऊन मिळते. पुढचा प्रश्न आहे, तापी नदीला कोणती उपनदी प्रमुख आहे? तर तापी नदीला पूर्णा नदी ही प्रमुख उपनदी आहे. तापी नदीची प्रमुख उपनदी कोणती आहे? तर ती आहे पूर्णा. पहा, पुढचा प्रश्न पाहू, कोणत्या नदीवर उजनी धरण बांधले आहे? तर भीमा नदीवर उजनी धरण बांधले आहे. बघा मित्रांनो, हे सर्व जेवढे पण क्वेश्चन आहेत हे रिपीट रिपीट झालेले क्वेश्चन आहे, जे की पोलीस भरती, तलाठी भरती यामध्ये हे क्वेश्चन तुम्हाला अवश्य पाहायला मिळतात. पहा, आता समोरचा प्रश्न आहे आपला, घोड नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर घोड नदी ही भीमा नदीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांचे जलवाहन कोठे असते? तर महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांचे जलवाहन हे मुख्यतः शेतीसाठी व पिण्याच्या पाण्यासाठी हे वाहन होते.
पहा पुढचा प्रश्न, कृष्णा नदीच्या खोऱ्यात कोणते जिल्हे येतात? तर पहा कृष्णा नदीच्या खोऱ्यात हे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर हे 4 जिल्हे येतात. पुढचा प्रश्न पहा, पेंच नदी कोणत्या प्रसिद्ध अभयारण्याला लागून वाहते? तर पेंच नदी ही पेंच राष्ट्रीय उद्यान या अभयारण्याला लागून वाहते. पुढचा प्रश्न आहे आपला, वैनगंगा नदीवर कोणते मोठे धरण आहे? तर पहा वैनगंगा नदीवर गोसेखुर्द हे धरण आहे. चला तर पहा पुढचा प्रश्न पहा आपला, तापी नदी महाराष्ट्रात किती किलोमीटर प्रवास करते? तर तापी नदी ही महाराष्ट्रात सुमारे 48 किलोमीटरपर्यंत प्रवास करते. म्हणजे तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर ती आहे 48 किलोमीटर. पुढचा प्रश्न पहा, पुणे शहर कोणत्या नदीच्या काठावर बसले आहे? तर पुणे शहर हे मुळा आणि मुठा नदीच्या काठावर बसले आहे. बघा मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा पोलीस भरतीमध्ये बघायला मिळालेला आहे, तर हा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणती नदी गोदावरीच्या डाव्या तीरावर आहे? तर पहा प्रवरा नदी ही गोदावरी नदीच्या डाव्या तीरावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया की शास्त्री नदी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा शास्त्री नदी ही रत्नागिरी जिल्ह्यात आहे. शास्त्री नदी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहे रत्नागिरी. पुढचा प्रश्न पाहू, कोणत्या दोन नद्यांचा संगम नाशिक येथे आहे? तर पहा गोदावरी आणि दर्णा या दोन नद्यांचा संगम हा नाशिक येथे आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला मिनी गंगा म्हणतात? तर महाराष्ट्रातील कोणत्या नदीला मिनी गंगा म्हणतात? तर ती आहे भीमा नदी. भीमा नदीला महाराष्ट्रातील मिनी गंगा असेही म्हणतात. बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील सिंहगड किल्ल्याजवळ कोणती नदी आहे? तर महाराष्ट्रातील सिंहगड किल्ल्याजवळ मुठा नदी आहे. कोणती नदी आहे? मुठा. पुढचा प्रश्न पहा, कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? तर कोयना नदीवर हे कोयना धरण आहे.